मी युवराजांना एक संधी देणे दिली होती. तर आता या युवराज बोलल्याप्रमाणे युवकांचे प्रतिनिधी अंकेश, आपण एक थोडी दोन विचार मांडायचे आहेत आपले.
नमस्कार. मी पण क्रिकेट खेळतो, पण गावासाठी पण वेळ काढतो, कारण गावाप्रती असलेलं प्रेम आणि जी कला आम्ही जोपासतो त्याची आवड माझ्या मनामध्ये खूप आहे. सर्वांना एवढंच सांगेन, तुम्ही क्रिकेट खेळ आपण क्रिकेट खेळतो पण गावामध्ये पण तेवढा सहभाग द्यायला पाहिजे. आज मी इथे आहे काय, कारण मी गावामध्ये सहभाग देतो, नमनामध्ये असतो, म्हणून आज मला इथे बसायला भेटलं. जसं आज मी इथे बसलो तशी माझी इच्छा तुम्ही पण इथे येऊन बसावं, कारण तुम्ही जेव्हा गावामध्ये वावरणार तेव्हाच तुम्हाला गाव काय करतो आणि गाव कोणता उपक्रम राबवतो ते आपल्यासाठी चांगले असतात ते तुम्हाला समजणार आहे. तुम्ही गावाच्या मिटिंगला जर पोहोचलाच नाही आणि जर तुम्ही विचार असाल गाव काय करतो तर ते तुम्हाला कसं समजणार? गावामध्ये जर तुम्ही पोहोचणार तेव्हाच तुम्हाला समजणार की गाव कोणत्या प्रकारे प्रगती करतोय पुढे, गाव आपल्यासाठी काय करतो. गाव आपल्यासाठी खूप काही करत असतो, वेगवेगळे शिबिरं राबवत असतो, पण तिथे जर तरुणच पोहोचत नसतील तर तुम्ही त्याचा काय उपयोग आहे? गावाने शिबिर राबवून त्याचा काय उपयोग आहे? तिथे तरुणच पोहोचत नसतील तर त्याचा काय उपयोग आहे? असे खूप शिबिर गाव राबवत असतो वर्षाला. आता सत्कार सोहळा आपला सण सत्कार समारंभ असतो, तिथे पण चांगले चांगले वक्ते बोलवतात. गावातून मोजके तरुण जे नेहमी तरुण असतात तेच तरुण त्या सोहळ्याला उपस्थित राहतात, बाकीचे तरुण हे सोहळ्याला उपस्थित राहत नाही. माझं एवढंच म्हणणं आहे सर्व तरुणांना की तुम्ही स्वतःची कला जोपासा. जर तुम्ही गावामध्ये आलात तरच तुमची कला जोपासा. तुम्हाला एक व्यासपीठ गाव देत असतो, त्याच्या तुम्ही चांगल्या प्रकारे उपयोग करायला पाहिजे, एवढंच मी सांगेन. आणि मला बोलायला दिल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे मला असं वाटतं की आपल्या गावाने लघु उद्योग या क्षेत्राकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण की आपल्याकडे जे प्रॉडक्ट्स आहेत, काजू, करवंद, कोकम या गोष्टीतून आपण जर काही लघु उद्योगाला चालना दिली, आपण मार्गदर्शन त्याचं केलं तर आपण सामूहिकरित्या हे राबवू शकतो असं मला वाटतं. म्हणजे आपल्याला एकट्याला नाही जमणार, भांडवलाचा आपण जर विचार केला तर आपण सामूहिकदृष्ट्या ते करू शकतो. एखादे उद्योगधंदे आपण केले तर आपली पुढची स्वप्न आहेत रस्त्याची, पाण्याची, विजेची, डॉक्टरची, वाहनांची, ही आपली दूर होऊ शकतात. याच्यासाठी आपण ह्या लघु उद्योगाला चालना देऊ शकतो, त्यासाठी प्रयत्न करू शकतो, म्हणजे सामूहिकरित्या करायला.
या विषयात मला आमचे सहकारी
गावाकडे थोडा कमी आहे, यापुढे नक्कीच सहभाग असेल.
जी आता अनएम्प्लॉयमेंट आहे गावी, ती अनएम्प्लॉयमेंट संपू शकते. त्याच्याने एम्प्लॉयमेंट येईल गावी, लोक त्याच्याने अर्निंग करू शकतात आणि केल्याने गाव कसं डेव्हलप होईल.
हेच एवढंच बोलायचं.
मागे अक्षय कांबळे.
हा दुवा आहे जो गावातल्या तरुण पिढीला आणि जुन्या पिढीला एकत्र जोपासून ठेवतो.
संजीवनीच्या बळावर दोडवलीकर नमन मंडळ सोडा, परंतु नवतरुण विकास मंडळाचा डोलारा सुद्धा उभा राहिला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. ती संजीवनी म्हणजेच दोडवलीकरांचा नमन, ज्या नमनानं आतापर्यंत अनेक विक्रम केलेले आहेत. जरा जोरदार, जे सुरुवातीपासून आतापर्यंत ज्याने नमनाला एका उंचीवर नेऊन ठेवलेलं आहे. आपल्यातले अनेक जुने आपण त्यानंतर सोंगाडे आज जे आपल्यात हयात नाहीये, या निमित्तानं त्यांना नम्रपणे किंवा विनम्रपणे भावपूर्ण आदरांजली आपण समर्पित करू आणि आपण नमनावर बोलू. कोकणच्या मातीत दोन लोककला उदयास आल्या खऱ्या अर्थानं, ज्या लोककलेने लोकांच्या मनावर खऱ्या अर्थानं अधिराज्य गाजवलं. विशेषतः रत्नागिरी रायगडमधल्या ह्या दोन लोककला, एक आहे जाकडी आणि दुसरी लोककला आहे ती म्हणजे नमन. काही लोक म्हणतात नमन हे कर्नाटकमधून उदयास आलेलं आहे, त्याचा उदय कर्नाटकमधला आहे. कदाचित माधव सरांना माहिती आहे सर, खरंच कर्नाटकमधला उदय आहे का? उदय कर्नाटकमधला आहे का नमनाचा? मला जर कोणी विचारलं तर मी सांगेन अजिबात नाही. नमनाचा उदय लोक कर्नाटकमध्ये होऊ शकत नाही. ज्या ताकदीनं ते इथं मुरलं आहे, ज्या ताकदीनं ते इथं ताकदीनं ते पेरलं गेलंय आणि आमच्यातला एखादा लहान मुलगा सुद्धा नमनाची मृदुंगाची थाप पर्यंत उभा राहू शकतो, ती ती जी बीज आहे ती या मातीतीलच आहे असा माझा स्वतःचा आता अनुभव आहे म्हणावा.
माझं नाव आदित्य कांबळे आहे आणि टेक्नॉलॉजीवर तर नाही, पण मला एक असं बोलायचं आहे,
संपूर्ण संपूर्ण संपूर्ण
आदित्य Madhav Kamble. तर टेक्नॉलॉजीवर तर नाही, पण मला असं बोलायचं की गावामध्ये आपल्याला म्हणजे काहीतरी डेव्हलपमेंट केलं पाहिजे. त्याने काय होणार की जी आता अनएम्प्लॉयमेंट आहे गावी, ती अनएम्प्लॉयमेंट संपू शकते. त्याच्याने एम्प्लॉयमेंट येईल गावी, लोक त्याच्याने अर्निंग करू शकतात आणि केल्याने गाव कसं डेव्हलप होईल. हेच एवढंच बोलायचं.
मागे अक्षय कांबळे.
झालं की डायरेक्ट अचानक माझ्याकडे माईक दिला तर बंदूक दिल्यासारखं झालं आणि माझी पूर्ण गँग काहीच बोलू शकतो नाही. तर ते की मगाशी आताच मॅडम बोलल्या की गावात आपण काही असे छोटे मोठे उद्योग करू शकतो. तर तेच आहे की खूप आहे. म्हणजे आता बघा ना, आपलं गाव असं आहे की आपल्या गावापासून मुंबई साडेतीनशे किलोमीटर आहे. ते पण जास्तच मी बोलतोय की साडेतीनशे पण नसेल, दोनशे नव्वद किलोमीटर समथिंग आहे. इव्हन जे वाशी वगैरे मार्केट आहे आपल्या गावापासून ते पण कमीच असेल, म्हणजे दोनशे किलोमीटर वगैरे असेल. तर आपल्या गावात आपल्याकडे जमीन पण सगळ्यांकडे पुरेशी आहे. म्हणजे असं छोटे मोठे काही म्हणजे शेती पूरक काहीतरी असे व्यवसाय करण्यासाठी किंवा आपल्याकडे जमीन आहे प्रत्येकाकडे आणि प्रत्येकाकडे दोन तीन एकर अशी काही जमीन आहे. तर गावी असे राहून असे छोटे मोठे बिझनेसेस करू शकतो. म्हणजे जसं की गावी खेकडे पालन आहे, अजून मच्छी वगैरे आहे त्याची पालन करू शकतो. गावी परत आपले छोटे मोठे लाईक मशरूमचे शेती करू शकतो. अजून असे छोटे मोठे व्यवसाय आहेत. जसे मॅडम बोलले की आपल्याकडे नारळ वगैरे खूप असतात, तर नारळ कडून नारळ म्हणजे नारळाच्या पासून पण खूप सारे असे व्यवसाय येतात. म्हणजे नारळापासून असे केरळामध्ये वगैरे तुम्ही व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवरती युट्यूबवरती वगैरे येत असतील, केरळामध्ये खूप सारे नारळ वगैरे उत्पादन होतात. तिकडे पण ते लोक असे डिशेस करून बनवतात, नारळापासून म्हणजे सुपारीच्या सोपांपासून डिशेस बनवतात. तिकडे परत नारळाच्या पासून असे केरसुण्या वगैरे बनवतात, केरसुण्या प्लस काठ्या वगैरे बनवतात. असे छोटे मोठे व्यवसाय आहेत तिकडे. अशा म्हणजे आपल्याकडे सुद्धा होऊ शकतात आणि आपल्यापासून मार्केट खूप जवळ आहे. मुंबई मार्केट खूप मोठं आहे आणि तिकडून सुद्धा तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये आणून विकू शकता. आपल्याला गावचं मार्केट पाहिजे असं काय नाही, तर ते एक आहे. आणि आपल्याला मुलांना वगैरे असं मार्केटचं ज्ञान द्यायला लोकांना म्हणजे असे एक
प्रशिक्षण
प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे शिबिर वगैरे भरलं पाहिजे. म्हणजे तुमची वस्तू तुम्ही कशी विकू शकता ह्यासाठी शिबिर दिलं पाहिजे. लोकांकडे आहे आयडिया, ते करू शकतात, पण त्याचे शिबिर जर मंडळाने ह्या शिबिरांकडे लक्ष दिलं तर ते खूप उपयोगाचं होऊ शकतं, एवढं मला वाटतं. Thank you.
आता माझ्या भावाने जसं सांगितलं योगेशने की आपण खूप सारे उपक्रम गावी करू शकतो, पण एक छोटीशी आपल्याकडे म्हणजे कमी आहे की म्हणजे इंटरनेट कनेक्टिव्हिटी नाही आहे किंवा कॉल म्हणजे कुणाला काही करू शकतो. इव्हन माझा वर्क फ्रॉम होम आहे, इव्हन खूप सारे आहे की आम्ही गावी काही दिवस एक्स्ट्रा राहून आम्ही काम करू शकतो, गावी टाइम स्पेंड करू शकतो. पण आमचा काय प्रॉब्लेम होतो की आमच्याकडे कनेक्टिव्हिटीसाठी काहीच नाही, कॉल वगैरे काही काहीच नाही करू शकत किंवा क्लायंटला अटेंड नाही करू शकत, त्यामुळे आमचा प्रॉब्लेम जास्त होतो. जर आपण काही गाव गाव पातळीवर आपण काही करू शकतो कनेक्टिव्हिटीसाठी किंवा कॉलसाठी वगैरे, तर खूप आपल्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होऊ शकतं. आपण गावी राहून खूप प्रयोगशीलता आपल्यामध्ये आहे, शेती करू शकतो, मत्स्य शेती आहे, खेकडे पालन आहे, बांबूची शेती आहे, जे आपण खूप सारे गोष्टी आपण करू शकतो. तर मला वाटतं ह्या गोष्टीकडे गावाने थोडं लक्ष द्यावं.
की गावाची डेव्हलपमेंट व्हावी, गावाची डेव्हलपमेंट व्हावी, फक्त टुरिस्ट अट्रॅक्शन नको आहे, छोटे छोटे बिझनेसेस आपण करू शकतो.
जवळ धरा, जवळ धरा माईक.
आता म्हणजे आपल्या इकडे नारळाच्या जे असतात गोष्टी, त्याच्याने झाडू तयार केली जाते. त्या झाडू आपण ऑनलाईन सेल करू शकतो, त्याची खूप मोठी किंमत आहे आता ऑनलाईन पण. नारळ असतात, त्याचे जे शेल्स आहेत ते पॉलिश करून तेही विकले जातात ॲज अ बाउल म्हणून, त्याचीही आपण थोडे स्टार्टअप्स करू शकतो.
सामूहिक उद्योगधंदे.
तर शेतीविषयक मार्गदर्शन शिबिर गाव पातळीवर होणं गरजेचं आहे. तर गाव मुंबई मंडळ आणि स्थानिक मंडळ यांनी त्याचा प्रयत्न करावा.
पुढच्या युवती युवतीने त्याचं टाकावं असं माझं मत आहे.
अजून पुढे
तंत्रज्ञानाला धरून आहे, पण माझं असं म्हणणं आहे की आपल्या गावामध्ये जो ट्रॅव्हलिंगचा इश्यू आहे आज, म्हणजे आपण गावी बघतोय की साधं तीन किलोमीटर किंवा चार किलोमीटरचं अंतर असेल तरी आपल्याला चारशे पाचशे रुपये मोजावे लागत आहेत, कारण आपल्या गावामध्ये ट्रॅव्हलिंगचा खूप इश्यू आहे. आणि जे स्थायिक जे भाडे म्हणजे ज्यांच्या गाड्या आहेत त्यांच्या थ्रू असा आपल्याला भाड्याचे जे अबाडबे भाव आहेत ते आपल्याला भरावे लागतात, नाईलाज असतो. आणि काही समजा अचानक कोणी आजारी पडलं तर आपल्याकडे काहीच ऑप्शन नाही आहे, म्हणजे आहे ऑप्शन ते पण बसेस अशा आहेत की आपण ते रात्रीच्या वेळेस किंवा आणि आपले रस्ते पण असे आहेत की जे भाडे ते सांगतात ते आपल्याला काही करून द्यावंच लागते. कारण माझ्या लास्ट टाइम वडिलांची जेव्हा तब्येत खराब होती तर हॉस्पिटलचं भाडं तीन हजार रुपये झालं, पण आमचं ट्रॅव्हलिंगचं भाडं पाच हजार रुपये झालं. म्हणून जर तो ट्रॅव्हलिंगचा जो आपल्या गावामध्ये इश्यू आहे तो जर एक सॉल्व्ह व्हावा किंवा त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल किंवा सोशल मीडियाद्वारे जर आपण प्रचार केला तर ते आपण सॉल्व्ह करू शकतो का, याकडेही आपण लक्ष द्यावं, बस एवढंच.
म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा मीटिंग असते तेव्हा मीटिंगला सर्वांनी उपस्थित राहावं असं म्हणजे म्हणजे मुलांना वाटतं. त्याचप्रमाणे नमन असतं तर नमनामध्ये पण सर्वांनीच यावं. ह्या गोष्टी असं म्हणजे खूप पोरांना वाटतं की लाच आहेत आमच्यावरती, त्या बाबतीत जरा विचार करावा असं. आणि अजून सारखे खूप सारे म्हणजे शैक्षणिक, सामाजिक या बाबतीत मंडळाने अजून उपक्रम राबवावे. Thank you.
किंवा नसते लोक सहाला घरातून निघतात. पण माझं म्हणणं म्हणजे आता मी आम्ही गोवाघर तालुक्यात वावरतो, आता नाही, मी आधीपासूनच म्हणजे कुठलाही सत्कार असू दे वगैरे, तर तिथे कसं म्हणजे सहाचा कार्यक्रम तर सहाला सुरू होतोच आणि संपण्याचा त्यांचा टायमिंग नऊ म्हणजे नऊला संपवणार सगळा कार्यक्रम. तसं आपल्या इथे ही जर पाळलं तर युवक, मला तर वाटतं की युवक येतील आपल्या इथे, कारण युवक ह्या कारणामुळे युवक येत नाही असं मला तरी वाटतं.
आता खऱ्या अर्थाने एक पहिला मुद्दा अपेक्षित असलेला मुद्दा बाहेर आला. अजून काय मंडळाकडून अपेक्षित आहे युवकांसाठी असं वाटतं युवकांना की बाबा ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे? किरण कांबळे बोलतोय.
हॅलो, नमस्कार. जसा पहिला प्रश्न आहे, युवा मेळावा आयोजन केले पाहिजे का, तर केले पाहिजे, कारण या निमित्ताने सर्व तरुणांना योग्य तो मार्गदर्शन, योग्य तो मार्ग मिळू शकतो. त्याचबरोबर जसं युवा मेळावा अरेंज करतो तसं औद्योगिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात ज्यांना पुढे जायचं आहे त्याबद्दल पण मार्गदर्शन शिबिर आयोजन केले पाहिजे. दुसरा प्रश्न आहे तरुणांचा सहभाग. तर मला मंडळाला विचारायचं आहे की तरुणांनी मंडळामध्ये का सहभागी व्हावं? नमनासाठी, गावाच्या मीटिंग करण्यासाठी की गावाची वर्गणी भरण्यासाठी? अजून मंडळामध्ये सहभागी झाल्यानंतर तरुणांचा काय फायदा आहे, तर याबद्दल मंडळाने तरुणांना सांगायचे.
मी मंडळाला एवढंच विनंती करते की जसे आता वरिष्ठ आपल्या स्टेजवर बसले तसेच दुसरे दोन नवीन चेहरे आज मला स्टेजवर दिसले पहिल्यांदाच. तर मग मी मंडळाला एवढी विनंती करते, ह्या पुढे जे युवक मंडळ कार्यकर्ते आहेत त्यांना पण आपल्या पाठी बसून त्यांना त्यांची जबाबदारीची जाणीव होईल. म्हणजे आता वरिष्ठ तर असतात पुढे, पण तुमच्या पाठी ती शिडी तयार होण्यासाठी तुमच्या पाठोपाठ त्यांना पण घ्या, मग तेव्हाच त्यांना त्यांची जबाबदारी कळेल आणि त्यांची इच्छा होईल मंडळासाठी काहीतरी करण्यासाठी. बस मी एवढे सजेशन देते.
आणि मी सांस्कृतिक कार्यक्रम कार्यक्रमाबद्दल एकच सांगेन, नमन असू द्या किंवा जाकडी नृत्य असू द्या, तर आपलं नमन जे मागच्या काळात होतं त्यापेक्षा आता कुठेतरी ते कमी पडत चाललंय असं मला तरी वाटतं. कारण आता आपल्या गावाकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे, जो पहिल्या लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन नमनाकडे आपला होता तो आता राहिलेला नाही. लोक आता वेगवेगळ्या प्रकारची नमन, वेगवेगळ्या प्रकारच्या गावातली नमन होत आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे प्रबोधनात्मक असू द्या किंवा वेगवेगळ्या अपडेट आणली जाते नमनामध्ये. तर आपण आपल्या चालीरीतीनुसार आपण आपलं पारंपरिक नमन पुढे घेऊन जातोच आहोत, परंतु त्यामध्ये काही अपडेट करायला पाहिजे का, किंवा जे जसं की बाकीचे गाव किंवा बाकीचे नमन मंडळ असू द्या त्यांच्या नमनामध्ये काहीतरी अपडेट करतायत किंवा आपलं एक गाव म्हणून आपलं नमन असतं, तर काही आपल्या गावामध्ये असं करता येईल का की एक नमनासाठी नमन मंडळ किंवा एक नमनाचा ग्रुप जेणेकरून तो नमनावरती फोकस करेल आणि वेगवेगळे आपले जे गावातले युवा आहेत त्यांना एक निवडून त्या नमनावरती पूर्ण फोकस करून एक आर्थिक बाजू सुद्धा त्यांची सांभाळून घेऊन किंवा आर्थिक बाजूवरती त्यांचा काहीतरी निर्णय घेऊन जी कोणाला आर्थिक म्हणजे एखाद्यावरती आर्थिक आर्थिक ताण येऊ नये असं काहीतरी करून त्यामधून हे जे आपले सांस्कृतिक कार्यक्रम आहे नमन, तो असा कंटिन्यू पुढे चालत राहील याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
सगळं सादर केलं जातं. हळदीची हळदीची गोडण कोणाला माहिती आहे का आताच्या युवा पिढीला? हळदीची गोडण, हळदीची गोडण आमची हळदीची गोडण. तिथे आम्ही लहानपणी आम्ही चौदा वर्षाचे असताना माधवराव सोळा सतरा वर्षाचे होते असते तेव्हा आम्ही तिकडे रिहर्सल करायचो विक्रम राजाचा सूड म्हणून. त्याच्यामध्ये मला हवालदाराची भूमिका दिलेली होती साहेबांनी. ती पार पाडताना आम्ही एक नमनामध्ये म्हणून एक तेव्हा तो एक उत्सव वेगळा होतो, मुलांनी एक नमनामध्ये जाण्याचा आणि स्टेजवर उभं राहण्याचा. तिथून एक प्रत्येक युवाने स्टेजवर जाण्यासाठी ही कला नेहमी जपली पाहिजे. धन्यवाद.
संजीवनीच्या बळावर दोडवलीकर नमन मंडळ सोडा, परंतु नवतरुण विकास मंडळाचा डोलारा सुद्धा उभा राहिला असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. ती संजीवनी म्हणजेच दोडवलीकरांचा
पर्यंत जोपासली आहे. त्यामध्ये एक गोष्ट बदलली आहे, जसं की सर म्हणाले की नमन नमनामध्ये जी गवळण असते किंवा जे नमन होतं त्यामध्ये पूर्वी पुरुष स्त्री पात्र साकारायचे, म्हणजे साडी नेसून पुरुष स्त्री पात्र साकारत होते. पण आताचं जे नमन आहे त्यामध्ये मुली किंवा महिला साडी नेसून त्यातलं स्त्री पात्र साकारलं जात आहे. परंतु जर दशावतार जर तुम्ही कुठे पाहिला तर दशावतारामध्ये आजही पुरुषच स्त्री पात्र साकारतात. तर जर का प्रियल म्हणाली त्याप्रमाणे जर आपल्याला आपली आपली जी जुनी परंपरा जर पुढे तशीच जोपासायची असेल तर मुलांनी किंवा पुरुषांनी कोणत्याही प्रकारची लाज न बाळगता आपली जी पूर्वी परंपरा आहे, पूर्वीची स्त्री पात्र साकारण्याची पुरुषांनी, ती जर पुढे चालवली तर मला असं वाटतं की बालगंधर्व आपल्या गावातूनही होऊ शकतो. धन्यवाद.
आणि ती पहिला विद्रोह होता आपल्या गावात, तेव्हा सुद्धा गावातल्या काही मंडळींनी टीका केली, एका पोरीला नमनात उभं केलं. मला तो काळ आठवला की त्यावेळेला जर आमची एवढं हे असताना आमचे लोक जर समतावादी भूमिका करतात, एकसंधतेची भूमिका करतात, स्त्री पुरुष भेदभाव मानत नाही, पुरुषांना जेवढा अधिकार लोककले शिक्षण सर्वात तेवढा नमनात अधिकार देत असतील तर मला वाटतं तो आपण स्वीकारला पाहिजे. माझ्या भगिनीनो, तो अधिकार तुम्ही स्वीकारला पाहिजे. आणि म्हणून नमनामध्ये पूर्वी महिलांना काम करायचा अधिकार नव्हता. बालगंधर्व चांगलेच आहे, त्यांच्या नावाने पुरस्कार आहे, पण नमनामध्ये एवढे बालगंधर्व होऊन गेले त्याची कुणी दखल घेतली नाही, कारण दखल घ्यायला आमची तिथे व्यवस्था नाही. आणि म्हणून काळ बदलला. जर महिला मुली आपल्या नमनात काम करत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे असं मला वाटतं. कारण जेवढा पुरुषांना अधिकार तेवढाच जर आमच्या महिलांना अधिकार दिला त्याहून जास्त, तरच दोडवली गाव अजून आदर्श गाव होईल. आणि जिच्या पदरात जर आमची पिढी घडत असेल तिला जर आम्ही संकुचित विचारात ठेवलं तर आपण घडणार नाही. आणि म्हणून पुढचं जे नमन आहे, जेवढे पुरुष आमचे युवक असतील तेवढ्याच आमच्या युवती सुद्धा त्याच्यात असतील.
आणि युवती नक्कीच आम्हाला साथ देतील असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी नमनाचा विषय आपण या ठिकाणी त्याला हे करतोय. आणि दुसरं सांगतो, या नमनाच्या माध्यमातून दोन टक्के घरं गव्हर्नमेंट देतो. किती?
नवतरुण विकास मंडळ आणि शिवशक्ती महिला मंडळ दोडवली युवा मेळावा आपण आज आयोजित केला आहोत. त्याचे एक उद्दिष्ट आता मग कार्यक्रम सुरू सुरू झाल्यापासून प्रश्न उत्तर येतच नाहीत. कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय, का करावा? आपण आज एकोणीसशे आज किती वर्षापासून आज मंडळाला सुरुवातीपासून मंडळ स्थापन झाल्यापासून आज किती आज सेहेचाळीस वर्ष झाले, त्याच्यामध्ये किती ते कार्यकर्ते ज्या पिढ्या आपण म्हणतो फळ्या वर्ष निघून गेली, किती अध्यक्ष सेक्रेटरी, किती कमिट्या निघून गेल्या, परंतु हे निघून त्याचप्रमाणे जे जुने ते किती दिवस आपल्याला पुरणार आहे. आपण नवीन युवाने ह्याच्यामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. कुठलाही कार्यक्रम असेल, जसं आपण वाडीच्या कार्यक्रमामध्ये जसं सहभागी असतो, आज नाही म्हटलं तरी आज आज मी माझ्या वाडीत सांगेन, विठ्ठलवाडीचे त्यामाने बरेचसे कार्यकर्ते असतातच, तरीही मी अजूनही काही जे कार्यकर्ते जर त्याच्यामध्ये सहभाग घेत नाही त्यांना आम्ही वाडी पातळीवरही आव्हान करतो. आम्ही जसं मंडळ मीटिंगमध्ये किंवा कार्यक्रमामध्ये आव्हान करतो तसं आम्ही आमच्या वाडी वाडीच्या मीटिंगमध्येही आज जर नवीन पिढी जर याच्यामध्ये सहभागी झाली नाही तर कुठलाही कार्यक्रम असेल, आज मंडळाची धुरा पुढे चालवायची असेल, गावाचा एकंदरीत सांघिक विकास करायचा असेल, जर आपल्या गावाची एकजूट जर ठेवायची असेल तर ही जुने जुने ते जुने किती दिवस होणार आहे, ते कधीतरी एक दिवस संपणारच आहे. परंतु जर नवीन बीज जर आपण पेरलो नाही, नवीन बीज जर उदयास आलं नाही तर ते परिपूर्ण होणार नाही. त्यासाठी मला एकच सांगायचं आहे, आणि गावाचं उद्दिष्ट आजच्या या काळामध्ये हेच आहे की नवीन तरुणाने जास्तीत जास्त याच्यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून हे जर गावाचा जे विकासाचा जे असेल किंवा जे सांघिक जो डोलार आहे तो तुमच्या सर्वांच्या ताकदीवरतीच हा पुढे आपण घेऊन जाणार आहोत. एवढंच मी बोलतो, धन्यवाद. मला दोन मिनिटं बोलायचं.
नमस्कार. नवतरुण विकास मंडळ दोडवली, शिवशक्ती महिला मंडळ दोडवली आयोजित युवा मेळावा. आपण आलात सर्व, आपले सर्वांच्या धन्यवाद. तसंच सर्व युवक युवतींना सांगू शकतो की नवतरुण विकास मंडळ खरोखरच खूप चांगलं काम करत असते, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. मी सुद्धा मंडळामध्ये जाऊन जेव्हा बसायला लागलो तेव्हा समजलं मला की खरोखरच त्याच्या त्यांच्या कार्याचा हेतू वेगळा आहे आणि तो मला अनुभव अनुभव आला. बघा, आपण कोणताही कुठलाही आपल्यावरती काय प्रसंग आला असेल, नवतरुण विकास मंडळ सक्षम आहे हे मी दोन वेळा माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे की ती गोष्ट ते पूर्ण करून दाखवणारच. कुठल्याही गावाचा असो, समाजाचा असो, आपण फक्त अडकलो असेल तर गावाकडे जाऊन मंडळाशी संपर्क साधा. आपण तिथे घाबरतो की मंडळाचे मोठे पदाधिकारी आहेत, त्यांना जाऊन कसं भेटायचं, आणि मग तो विषय कुठेतरी वेगळ्या मार्गाला निघून जातो. असं न करता आपण सर्वांनी सामील व्हा. मंडळ आपलंच आहे, सर्व लोक पण आपले आहे. आपण त्यांच्या जवळ गेलो की ते आपल्याला बरोबर समजतं की खरोखर आपण एका खेळीमेळीच्या वातावरणामध्ये असतो म्हणून, एवढंच मी सांगू शकतो. आणि असेच मेळावे मंडळाने यापुढे पण घ्यावे. सांस्कृतिक बोलला तर संस्कृतीमध्ये माझं वैयक्तिक मत असं आहे की आपण जे दरवर्षी वगनाट्य एक जो दाखवतो डेली तो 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 त्याच्यामध्ये काहीतरी बदल करावा, एवढंच मी सांगू शकतो. धन्यवाद.
जॉबचा आपण खूप साऱ्या वेबसाईट्स आहेत, पण मंडळाने आता खूप सारे मुलं बेरोजगार पण आहेत बघायला गेलं तर, ज्या जॉब पण मिळत नाही. पण जॉब मिळण्यासाठी मंडळाने हे काम केलं पाहिजे. तर जॉब कुठे पण येतात, प्लेसमेंट येतात, ते खूप कोणाला माहितीच नसतं मुलांना की जॉब आपल्या कुठे काय मार्गदर्शन नाही मिळत, त्यामुळे लोक मुलं शिक्षणामध्ये कमी पडतात. तर त्या प्रकारे जॉब, शिक्षण हे कशा प्रकारे व्हायला पाहिजे हे मंडळानं सांगितलं पाहिजे, तर मुलं त्या प्रकारे प्रगतीवर जातील. असं thank you.
मंडळाला नाव आहे, कारण माझं सर बोलले की तरुणांचा सहभाग जरा कमी झालाय आणि आम्हाला पण वाटतं ना आम्ही यापुढे नक्कीच सर्व उपक्रमामध्ये सहभाग घेऊ आणि गावाचं नाव उज्ज्वल करू नक्की. बाकीच्यांनी सांगू शकत नाही, नक्की सर.
म्हणजे माझा निशाण थोडासा तरी बरोबर लागला.
बोलतोय कांतारा पिक्चरमध्ये एक त्यांची जुनी सांस्कृतिक जे जसं आपल्या गावाला राखणवाला म्हटलं जातं त्याप्रमाणे त्यांचा तो राखणवाला आहे आणि ते झोपा म्हणजे त्यांच्यामुळे तो आणि खरोखर तो पिक्चर बघताना आपल्या गावचं आठवलं.
याचा
म्हणजे आता दोन तीन दोन वर्षापासून पण त्याच्यात आहे. तर त्याच्यामध्ये माझा अनुभव मी सांगते की सर्वजण एकत्र येतात, खूप मजा येते आणि आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं वेगळं. म्हणजे स्टेजवरती येऊन आपल्याला काय करायला पाहिजे याच्यावरती आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. आणि जे जुने कलाकार आहेत त्यांचा एक्सपिरियन्स पण आपल्याला ऐकायला मिळतो. सो मला वाटतं की नमन आपण जोपासलं.
धन्यवाद. अजून?